कर्नाटक राज्य रयत संघटना पुरस्कृत उमेदवार शंभू कल्लोळी यांना जीवाचं रान करून निवडून आणू, राजू पवार. कर्नाटक राज्य रयत संघटना कार्याध्यक्ष. रविवारी चिकोडी येथे प्रकाश आंबेडकर यांची सभा होणार असून नागरिकांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे. आज निपाणी येथे झालेल्या शंभू कल्लोळीकर यांच्या रूपाने चिकोडी लोकसभेमध्ये नवे वादळ निर्माण झालं असून हे वादळ संसदेत जाणार आहे. शंभू कल्लोळीकर हे एक पदवीधर I A S अधिकारी असून संपूर्ण चिकोडी लोकसभेचा एक अभ्यासू उमेदवार असल्यामुळे चिकोडी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड अशी विकास कामे होण्यास मदत होणार आहे. शंभू कल्लोळीकर यांची उमेदवारी म्हणजे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. तसेच आत्ताच्या निवडणुकीमध्ये दोन्ही उमेदवार हे चिकोडी लोकसभेवर घराणेशाही लादत असून आपलाच परिवारात सगळी पदे असावीत असा काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवारांनी चांगला चंग बांधलाय. तेव्हा जनतेने विचारपूर्वक निर्णय घेऊन शंभू कल्लोळी यांना रिक्षा या चिन्हाचं बटन दाबून आपल्या सर्वांच्या विकासाचे नवे पर्व सुरू करावे असे कळकळीचं आवाहन आज निपाणीत झालेल्या प्रचंड रॅलीमध्ये शंभू कल्लोळीकर यांची आज भव्य आणि दिव्य प्रचार रॅली निपाणीमध्ये पार पडली. या रॅलीमध्ये महिला, भगिनी, युवक यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. तसेच कर्नाटक राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष श्री चुन्नाप्पा पुजारी, राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार, निपाणी तालुका रयत संघटना उपाध्यक्ष श्री बबन जामदार, शिवाजी वाडेकर, नितीन कानडे, चुनकुल मोडे, सागर पाटील, बाबासू पाटील, संजू पवार ढोणेवाडी, एकनाथ सादळकर तसेच सर्जेराव हेगडे निपाणी, उमेश भारमल निपाणी असे रयत संघटनेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार निपाणी यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.